नमस्कार. मुलांना क्रमवारी शिकवणं का आवश्यक आहे? अंगणवाडीमध्ये क्रमवारी शिकवण्यासाठी कोणत्या कृती कराव्या हे आपण आज समजून घेणार आहोत. क्रमवारी म्हणजे काय? क्रमवारीचा संबोध विकसित होण्यासाठी कोणत्या कोणत्या कृती घेता येतील ते आपण पाहूया. क्रमवारी म्हणजे वस्तूंचा क्रम लावता येणं, संख्यांचा क्रम लावता येणं ही बरीच अमूर्त बाब आहे. ती शिकण्याआधी ठोस वस्तूंचा क्रम लावायला दिला तर क्रमाक्रमानं वाढणं, क्रमाक्रमानं कमी होणं हा संबोध मुलांना चांगला समजतो. क्रम लावायला सांगण्याआधी लांब आखूड, जड हलका, उंच बुटका, लहान मोठा हे शब्द वापरून मुलांना वस्तूंची तुलना करता येणं आवश्यक आहे. क्रमवारीसाठी कमी जास्त लांबीच्या काड्या आखूड काडीपासून सुरुवात करून सर्वात लांब काडीपर्यंत क्रमानं मांडता येतात किंवा कमी जास्त उंचीच्या बाटल्यांचा त्यांच्या उंचीनुसार क्रम लावता येतो. क्रम लावताना सर्वात लहान, सर्वात उंच, मध्यम आकाराचा असे शब्द वापरावे लागतात. यातून मुलांचा गणिती शब्दसंग्रह देखील वाढतो. इथं पानांची क्रमवारी लावण्याचं उदाहरण दिलं आहे. यासाठी मुलांसमोर पानं पसरून ठेवली आहेत. या पानांचा वापर करून मुलांना आखूड पान ते लांब पान अशी क्रमवारी लावायला सांगता येते. अशा प्रकारे तुम्ही डबे, काड्या, पानं अशा आजूबाजूला सहज उपलब्ध असणाऱ्या वस्तूंचा वापर क्रमवारी शिकवायला करू शकतो. क्रमवारीचा संबोध विकसित होण्यासाठी मुलांबरोबर 4 टप्प्यात कृती करून घेता येतात. पहिला टप्पा आहे क्रम लावणं. दुसरा टप्पा सर्वात आखूड ओळखणं. तिसरा टप्पा सर्वात लांब ओळखणं आणि चौथा टप्पा थोड्या गुंतागुंतीच्या प्रश्नांची उत्तरं शोधणं. पहिला टप्पा म्हणजेच क्रम लावणं. या टप्प्यावरील सर्व कृती समजून घेऊया. यासाठी वेगवेगळ्या लांबीच्या रंगीत काड्या घ्यायच्या. ते रंग मुलांना माहीत असायला हवेत. त्या सर्व काड्या पसरून ठेवायच्या. नंतर मुलांशी बोलत या काड्यांचा क्रम लावायचा.
हा संवाद कसा असावा ते पाहूया. ताईंनी मोठ्यानं म्हणावं, आता आपण या काड्यांना सर्वात आखूड ते सर्वात लांब अशा क्रमानं लावणार आहोत. ही लाल काडी सगळ्यात आखूड आहे म्हणून मी ती सुरुवातीला ठेवते. निळी काडी लाल काडीपेक्षा थोडीशी लांब आहे म्हणून मी ती इथे ठेवते. ही हिरवी काडी लाल आणि निळ्या काडीपेक्षा लांब आहे म्हणून मी ती इथे ठेवते. ही पिवळी काडी सर्व काड्यांपेक्षा लांब आहे म्हणून मी ती इथे ठेवते. अशा प्रकारे मुलांना काड्या क्रमाने लावून दाखवाव्या. आता दुसऱ्या टप्प्यावरील म्हणजेच सर्वात आखूड समजण्यासाठीच्या कृती पाहूया. यासाठी ताई मुलांना विचारतायत, ह्यातील सर्वात आखूड काडी कोणती आहे? मुलांचं उत्तर लाल काडी. आता ताई परत विचारतायत, ती काडी सगळ्या काड्यात आखूड का आहे? इथं मुलांना त्यांचा तर्क योग्य शब्दात मांडण्याची संधी देत आहेत. मुलांना उत्तर दिलंय, कारण लाल काडीपेक्षा दुसरी कोणतीच काडी लहान नाही. ताईंनी मुलांचा विचार अधिक नेमक्या शब्दात मांडला आहे. बरोबर, लाल काडीपेक्षा आखूड काडी इथं नाही म्हणून ती सगळ्यात आखूड काडी आहे.
आता तिसरा टप्पा म्हणजे सर्वात लांबची समज विकसित करण्याच्या कृती पाहूया. यासाठी ताई मुलांना विचारतायत, या काड्यातील सर्वात लांब काडी कोणती आहे? मुले म्हणतात पिवळी काडी. आता ताई मुलांना ती सगळ्यात लांब का आहे असा प्रश्न विचारतात. मुलं उत्तर देतात, पिवळ्या काडीपेक्षा दुसरी कुठलीच काडी लांब नाही. तर ताई नेमक्या शब्दात आणि वाक्यात मांडून दाखवत आहेत. ताई मुलांचं उत्तर पुन्हा म्हणते, बरोबर, पिवळ्या काडीपेक्षा लांब काडीच इथं नाही म्हणून ती सगळ्यात लांब काडी आहे. ताईने शेवटी गुंतागुंतीचा प्रश्न विचारला. हा झाला चौथा टप्पा.
मुलांना थोडे गुंतागुंतीचे प्रश्न विचारायचे. क्रमवारीमध्ये आपण वस्तूंची संख्या पुढे वाढवत नेऊ शकतो. तुम्ही देखील आपल्या अंगणवाडीमध्ये मुलांबरोबर या आणि अशा प्रकारच्या कृती करून घ्या. मुलांची क्रमवारीची समज यातून विकसित होईल. धन्यवाद.